पुणे नाशिक महामार्गावरील एकलहरे गावच्या हद्दीतून एक अपघाताची बातमी समोर येते. पुण्यावरून नाशिकला निघालेली बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणपन्नास नव्याण्णव या बसला एम एच शून्य सहा ए जे त्रेचाळीस सत्याहत्तर या पिकअप गाडीने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात झाला. या बसमध्ये जवळपास पन्नास ते पंचावन्न प्रवासी प्रवास करत होते, तर पिकअपमध्ये दोघे जण होते. हा अपघात पुणे नाशिक महामार्गावरील एकलहरे गावच्या हद्दीत घडला असून यात पिकअपमधील दोघे जखमी असून त्यांना पुढील उपचारासाठी मंचर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलंय. अपघात खूप भयंकर होता. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. बसमधील सर्व प्रवासीही सुखरूप आहेत अशी माहिती उपस्थित मदतकार्य करणाऱ्यांनी व बसमधील प्रवाशांनी दिली आहे. पाहूया.
आताच घडलं साहेब तो.
बरं, कसं काय?
ते ब्रेकर होता ना, ब्रेकरवर अचानक त्यांनी, ब्रेकर होता ना माग, एसटीच्या चालकाने गाडी स्लो केली, तो मागून अचानक आला धडकला पिकअपवाला.
हां, बरं. कोण आला मागून? पिकअपवाला.
हा नाही, बसमध्ये होते साधारण पन्नास प्रवासी होते, कोणाला विजा वगैरे काही झाली नाही.
बरं, आपल्या बसमध्ये किती प्रवासी होते? बरं, काहीच झालेलं नाही.
काही आपली पुणे नाशिक चालली होती.
कुठून कुठे चालली होती बस आपली? पुणे नाशिक चालली होती. बरं, कुठल्या हद्दीमध्ये झालं हे?
हे आता नारायणगाव मंचरच्या मध्ये.
बरं, म्हणजे कळंबजवळ झालेलं आहे.
हा, कळंबजवळ.
बरं बरं. को किती वाजता निघाला तुम्ही सकाळी पुण्यातून?
सकाळी आम्ही निघालो सात पंधराला पुण्यावरनं.
पुण्यावरून निघाले. कोणी जखमी नाही आहे ना?
सात पंधरा. नाही, कोणी नाही, कोणाला लागलं नाही.
बरं बरं.
आत्ता बाई अर्धा पाऊण तास झाला.
किती लोक होते याच्यामध्ये? किती लोक होते पिकअपमध्ये?
दोन
काय लागलंय कोणाला?
नाही लागले.
तुमचं काय नाव?
रामचंद्र गाडी.
इथलेच आहे?
हा, हे काय हॉटेल आहे.
बरं बरं. जखमींना कुठं हलवलंय? जे पिकअपमध्ये जखमी होते?
हे आता मंत्र रुग्णालय.
मंचर रुग्णालयामध्ये हलवलं.
अं, मंत्रालयामध्ये पडवळ साहेब आहे, त्यांची जेवढं उपासना झाली, दीपक घेऊन आले तिथे इथं ब्रिज व्हायलाच पाहिजे.
तुमचं नाव काय?
चंद्रकांत डोके इथंच आहे मी.
तुम्ही राहायला कुठे? इथंच राहिलाय, याच गावचे रहिवासी.
हो हा, फक्त ब्रिज झाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
बरोबर
कसं तर वारंवार अशी घटना घडत्यात, माणसं मारतात, त्याला काय उपयोग आहे?
बरोबर बरोबर बरोबर.
ब्रिज येणं महत्वाचं आहे.
ही घटना घडली तर तुम्ही इथे जवळच होते का?
हा, इथंच आहे माझं हॉटेल, इथंच आहे. काय टेन्शन नाही, स्वामी समर्थ हॉटेल.
बरं बरं. कुठून कुठे चालले होते तुम्ही?
मी भोसरीवरून आळेफाट्यावर चाललो होतो.
काय नाव आपलं?
संतोष मस्करे.
संतोष मस्करे.
हा, एस टीच्या पाठी पिकअपवाला येऊन पाठीमागून येऊन एस टी खाली घुसला पिकअपवाला.
बरं, काय नेमकं झालं होतं? तुम्ही कुठे बसलेले होते?
पाठीमागे सीटा होतो मी, पाठी पाठीमागे सीटावर होतो.
एस टी मध्ये पाठीमागे बसलेले होते आणि एकदम आवाज झाला जोरात.
हा, जोरात आवाज आहे.
बरं, काही कोणी प्रवासी जखमी आहे आतमध्ये?
आतमध्ये कोणी नाही, मुक्का मारायला असेल लोकांना बघतो पाठीमाग.
मुक्का मार लागला असेल. कशामुळे झालं असेल, काय झालं असेल?
त्यांनी स्पीडला होता पिकअपवाला पाठीमागून, गतिरोधक एस टी गतिरोधक थांबली, त्यांनी गतिरोधक पाहिलंच नाही, त्याच्यामुळे तो मागून एस हम्म.
बरं, डायरेक्ट धडकला. सारखे इथे वारंवार अपघात होत असतात. काय एक स्थानिक नागरिक म्हणून तुमची मागणी राहील? तुमचं नाव काय आणि काय?
अ, मी अमोल अनंत शेलार. अ, मी एकलहरे गावचा रहिवासी आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा अ, पक्षाचा सरचिटणीस आहे पुणे जिल्हा.
बरं.
या ठिकाणी वारंवार अपघात हे होतच आहे. हे हा मृत्यूचा चौकच बनलेला आहे.
आणि हे ब्रिज व्हायलाच पाहिजे, ब्रिज झाल्याशिवाय नाही.
स्थानिक लोकांनी या ठिकाणी वारंवार आवाज उठवलेला आहे.
हम्म.
आता आपण जर पाहिलं तर मागच्याच महिन्यात तीन निष्पापांना या ठिकाणी बळी गमवावे लागले.
बरोबर.
अंडर खासदारांशी संपर्क करून अंडरपासचाही प्रस्ताव या ठिकाणी खासदारांना दिलेला आहे.
बरं.
तसं पाहिलं तर नॅशनल हायवेवर स्पीड ब्रेकर हे टाकता येत नाही, परंतु एक तात्पुरती उपाययोजना म्हणून ही स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत आणि त्या स्पीड ब्रेकरचा दुष्परिणाम आपण बघत असाल तर हे झालेले आहे.
बरं. बरं. बरं.
आणि दुसरी गोष्ट, याला एक हा गरजेचा पण आहे आणि धोकादायक पण तितकाच आहे. याला एकच उपाय आहे का जो अंडरपास असेल किंवा ओव्हरब्रिज असेल, हा लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी, कार्यवाही व्हावी, ही स्थानिक नागरिकांची मागणी.
कुठल्या हद्दीमध्ये हा स्पीड ब्रेकर? कळ एकलहरेच्या हद्दीमध्ये.
हा एकलहरे गावचा आहे.
बरं, हा अपघात किती वाजता झाला साधारण? त्यातले जे जखमी त्यांना कुठं?
नाही, हा अपघाताची मला तरी कल्पना नाही. मला ग्रामस्थांचा फोन आला म्हणून मी या ठिकाणी आता पाहायला आलेलो.
बरं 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 ठीक ठीक.